आज आपण खान्देशी पद्धतीने बोंबीलचा खुडा बनवणार आहोत. तुमच्याकडे याला खुडा, ठेचा किंवा चटणी काय बोलतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यासाठी आता आपण प्रथम बघणार आहोत बोंबील हे वाळवून ठेवलेले असतात आणि आता आपण याचाच खुडा बनवणार आहोत.
बोंबील हे बघू शकता अशा प्रकारे असतात. बोंबीलचं डोकं काढून घ्यावं लागतं आणि शेपूट असते ती पण काढून घ्यावी लागते. बोंबील असे स्वच्छ करून घ्यावे लागतात. पण आता मार्केटमध्ये इतकं इझी झालं आहे, मार्केटमध्ये डिरेक्टली असे स्वच्छ असे बोंबीलच मिळतात. सो तुम्हाला जर हे जमत नसेल हे सगळं काढणं तर तुम्ही डिरेक्टली असे बोंबील विकत घेऊ शकतात, खूप इझी पडतं. चला तर मग आता आपण बोंबीलचे तुकडे करून घेऊयात.
बोंबील कापून झाले आहे. आता याच्यानंतर ते आपल्याला स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे आहे. जवळजवळ ते 2 ते 3 पाण्यामध्ये धुवून घ्यायचे.
बोंबीलचा खुडा बनवण्यासाठी आपल्याला आज लागणार आहे थोडे लसूण आणि मिरची. मिरची आपण 2 प्रकारच्या घेतल्या आहे. लवंगी मिरची अगदी 2 मिरच्या घेतल्या आहेत, त्या तिखट असतात आणि पोटात आपल्याला त्याला त्रास होऊ शकतो म्हणून अगदी 2च घ्यायच्या आहे. आणि आपल्या ज्या पोपटी मिरच्या असतात त्या जास्त प्रमाणात घेतल्या तरी चालतील. बोंबील धुवून घेतलेले बोंबील घेतले आहे आणि मस्त खूप अशी कोथिंबीर आणि चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे. एवढ्याच साहित्यात पटकन होणारा हा असा बोंबीलचा ठेचा आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूयात. तवा मस्त तापला आहे, आता त्याच्यावर आपण तेल टाकणार. अगदी कमी तेलामध्येच आपण सगळं करायचा प्रयत्न करतोय. तेल तापल्यानंतर त्याच्यात आपल्याला ह्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या आणि लसूण बरोबरीने पटकन असे तेलात परतून घ्यायचे. परतून झालंय, आपण ते काढून घेऊयात. आता त्यावरच आपल्याला बोंबील पण भाजून घ्यायचे छान.
या रेसिपीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे बोंबील छान खरपूस भाजून घ्यायचे, त्यामुळे त्याची टेस्ट खूप छान येते. जवळजवळ 5 ते 10 मिनिट आपल्याला ते बोंबील छान असे भाजून घ्यायचे आहे. मी तुम्हाला दाखवते आता बोंबील किती क्रिस्पी झाले आहे. आपण तोडून बघणार आहोत बोंबील कसा क्रिस्पी झाला आहे ते. असे फ्राय केलेले बोंबील नुसते खायलासुद्धा खूप छान लागते. आता सगळं आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून वाटून घेणार आहोत आणि हे आपण ठेचा बनवतोय, सो तो थोडासा जाडसरच ठेवायचा आहे, because आधी काय व्हायचं की हे सगळं आपण खलबत्त्यात किंवा असं ठेचून ते बनवायचे, म्हणून त्याला ठेचा म्हणायचे. तुम्ही बघू शकता आपण असं जाडसरच ठेवलं आहे आणि आता आपण हे पुन्हा तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. त्याच तव्यावर मी तेल टाकलं आणि छान असं परतून घेतलं आहे. खूप सुंदर असा होतो, क्रिस्पी होतो आणि यावर तुम्ही थोडं गरम तेल टाकूनसुद्धा खाऊ शकता, कोणी लिंबू पिळूनसुद्धा खातं, तुम्हाला हवं तसं खाऊ शकता, बट हे भाकरीबरोबर इतकं सुंदर लागतं. तर तुम्ही हे नक्कीच करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thanks for watching.